अतिथी सुद्धा समजदार असला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हो. एका ठिकाणी एक पाहुणा म्हणून गेलेला माणूस, पहिला दिन, दुसरा दिन, तिसरा दिन, तीन दिन होय घ्या तरी जाय नाही, चौथा दिन. हो. आता बाई नवराला सांगायला लागे, पाहुणचार काय बनाव आई समजी राय नाही म्हणे, याला कवय काढशात म्हणे. माणूस म्हणे आता त्या स्वतः मी सांगू बी शकत नाही, तू जाय म्हणेशील, पण एक आयडिया आहे म्हणे. काय? एक काम कर, तू किचन रूम मा जाय, मी तुले खोटं खोटं मारसू, तू उगाच खोटं खोटं रडजो म्हणे. ठरी गे. बाईने घरमा भांडा उपटाना चालू करत, पाहुणा हॉलमा बसेल होता. अहो घरमा ग्या किचन रूम मा, किचन रूम बाईने मस्त तरी का गादी टाकीच ठेवली होती. अहो भाऊनी काडी काठी काठी काडी नाव गादील मारे, काठी गादील मारे आणि बाई दूर ते नाराय मारे, ओ my नका ना मर जासू ना. हो बापरे. <laughs> अहो काटील का गादील काठी मारे आणि बाई आळा मारे, म्हणजे तो पाहुणाला असं वाटायला पाहिजे की नवराले नवरा बायको लहान राही ना बुवा असं. हाय बाई आराया मारे, मारू नका ना, मी मर जासू ना, मारू नका ना. आणि हाव येते गाया देन काठील दणका मारे. थोडा पाच मिनिटं नंतर घरना बाहेर होना, किचनना बाहेर होना, हॉलमा देखस पाहुणा ना काय पत्ता होता नाही, याला गैर समाधान वाटणं. बाईल म्हणे देख पाहुणा कसा पयाडा म्हणे, मी कसं बये बये मारेल ना नाटक कर. बाई म्हणे मी बी कसं बये बये रडेल ना नाटक कर म्हणे. पाहुणा साना वाटेन सांगे मी बी कसं बये बये जायल ना नाटक कर म्हणे. असा नेता त्याला पाहुणा बी काय काम ना मग. इथलं सोपंच आहे का ते? दोन्ही सारखा पाहिजे, बरोबर आहे का नाही? माणूस शांत होता त्यांना सांगे बायको बी शांत पाहिजे. आणि तुमले सांगत बरं का पुरुष मंडळी, बायको शिवाय माणूस ना शहाणपणा नाही. काय मत आहे तुमना? मन बोलेल समजी राय ना तुमले असं वाटे नाव बाऊल बोलायच नाही, ते बाईच ना वजन वाढाय चालणार जाऊन, पर बाई शिवाय माणसेच ना शहाणपणा नाही, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर चौकात तुम्हाला चार मित्र भेटले, चार पाच मित्र भेटले आणि तुम्ही घरी बायकोला फोन करा चौकातून, ऐ माझ्यासोबत माझ्या मित्र यायलेत, असं कर चार कप चार कप चहा ठेवू. तुम्ही जाऊन पहिले जर बाईनी चहा तयार ठेवा, त्या चार मित्र दुसरा दहा मित्रसले सांगता, अरे काय तात्याना घर होतो हो. त्यांनी चौकमाई फोन करा, आम्ही जातच नाही तिला मग बिचारीन चहा तयार ठेवी, जाताच पाणी विचार, अहो उलट विचार आहे ती नाश्ता जेवण बिवण काय बनावू का, काय बाई आहे भो. तुम्हाला दहा मित्रच मग इज्जत वाढणी का नाही? कोणामुळे? बाईमुळे. आणि त्याच जागावर जर एखादाने मग फोन करू बाईले, ऐ मना मित्र भेटणार चौकमा, असं कर चहा बनाय ठेव. बाईने तर त्यांनी फोन मा सांगू कोणता करत आलेला राय ना तू आको समजिले या ना अक्क घर उचडेले रे भो बटा कुंदा मातेल रे आडे. तुमची इज्जत वाढवणं की घटवणं बाईच्या हातात आहे, बरोबर आहे की नाही माया? हो. पण बाकी ना माणसे ऐकले तयारच राहत नाही. आमना आमना बिवजी दीडशा ना त्या बी ऐकत नाही ना.
ऐका, बाईशिवाय माणूस ना शहाणपण नाही, पण बाकीना लोक आवरावतत नाही, ऐकी लेवायला तयार नाही. मी तुम्हाला सांगतो, बाईच्या पुढे जर शहाणपणा करायचा म्हणला तर आपली इज्जत वाढत नाही. एक माणूस ना बाईना संवाद होता. बाई म्हणे मनाशिवाय तुमनी इज्जत नाही. तो म्हणे ए अख्खं गाव अख्खं तळोदा राम राम करस म्हणे माले. बाई म्हणे बट तळोदा राम राम करस, पण ती मनामुळे हा वावरायच नाही राहतच ना दीडशे ना बाकीना काय नाही कोण सांगेल ऐकतात. बाई सांगे मनाशिवाय तुमनी इज्जत नाही, हा वावराय नाही. बाई म्हणे मग तो म्हणे अजिबात नाही, अख्खा गाव माल देखतात राम राम करस. मग म्हणे लेवानी का परीक्षा चालेल म्हणे. आणि नेमका आमदारकीनं निवड होती. हा भाऊ भर सभा मग सांग राहता आमना आमदारले जर निवाड दिनं ज्याला घरकुल नाही त्याला घरकुल मंजूर कर दिसू, ज्यांना संडाशी नाही त्यांना संडाशी मंजूर कर दिसू, पुरा रस्ता मंजूर करलंयसू, अख्ख्या गटारी गुटारी बट्या बुंजी मारसू. इथला फॉर्म मग सांगी राहता आणि बाईने दहा बारा वरीस ना पोऱ्याला दाडा म्हणे बावड्या जाय रे तून बापले पुरण वाटाला बोलायले म्हणे. हा वजन मा भाषण दी राहता. ज्याला घरकुल नसेल त्याला घरकुल मंजूर करून आणेल. तुम्हाला जी सोय पाहिजे असेल गल्लीमध्ये, एरियामध्ये, कॉलनीमध्ये सगळी सुविधा करून देतो. आणि नेमकं दहा बारा वरीसनं पोरगं होऊन स्टेजना खालते सांगे म्हणे पप्पा मन माईन पुरण वाटायला बोलावं म्हणे. याला थंडी मग आम चालायला लाग्या ना. पुरी दुनिया बसेल होती समोर आणि बायकोन पुरण वाटायला बोलावं म्हणल्यावर हाव राग राग मग या घर ज्या लोके सब ऐकायला होता त्या दांगडोदा खालबी पुढे. हा लोकेना स्वभाव रास ना. हो बाकी ती इथला शहाणा राहतस ना. गलीमा जर दोन लोकेस ना भांडण चालस ना, तिसरा जर मोडाल घ्या ना तरी अहो गलीमा ना सांग होत नाही घर तुला काय काम पडा शिलकू देणार आहे म्हणजे चेटू देबो देखू देबो. हा बाकी बाकी नाही बाया ती उलट चप्पल मार देते साखो आखो वाढायला पाहिजे बुवा. आता नेमकंच हा रागा रागात घरात गेला. काय करतील पोरे बी, पोरेस ना बी दोष नाही तो. डोकं चालासाठी चांगलं खाणं पडस. तुमनाच गावना पोरे तसा असं थोडी बटा गावे गावना पोरे तसा होय. कारण खावाले चांगलं भेटत नाही ना. आई माय रातली बी खिचडी खावा डेस, बाशी खिचडी तैन डबा मा बांधदेस. शाळा मागे का तडी बी खिचडीच खास, कितलं डोकं चाले त्यानं. सकाळी मा उठना का सकाळी मा उठता सांगतो माव माल पाव, तो पाव काय काय आत पावही चालना. काय करा आई खिचडीने इथला सत्यानाश करणार बेकार काम जायला. पण खिचडी नाव ना बाबा, मला नरेंद्र मोदीना पाय धरले उभा असा जीव करस.
राजकारणात म्हणा काही संबंध नाही शे बरं, शपथ सांगतो. आता शिंदे घटना कोणता आणि ठाकरे घटना कोणता आहे बी मला समजत नाही. प्युअर येडा आहे मी राजकारण मग काही समजत नाही. पण खिचडी जर ऊन डोळ्यां पुढे ते मला असं वाटत नरेंद्र मोदी साहेब ना पाय धुले होऊन पान पिले हो. कारण खिचडी आहे ना पहिले खावायला भेटे नाही गरीब लोक असले, इतकी फजिती होती ना. पाहुणा जर येते खिचडी ना पाहुणचार आहे आणि घरमाना कोणीतरी एकच सदस्य जेवायला बसाडेत, खिचडी कुटी नको जावं भाऊ मनीषीन. घरमाना कोणीतरी एकच सदस्य जेवायला बसाडेत, इतली कम कमी राहे खिचडी, म्हणजे भेटेच नाही खावाले. आणि आता अशी परिस्थिती होई जायची खिचडीनी. संध्याकाळले कुकरनी शिट्टी वाजणे रे वाजणे, गोदड टाकीले हो ना असा जीव करत झोपिले हो भो. शिट्टी वाजताच समजे जास हो म्हणा बाप खिचडीचे रे काका. बाकी ते पुढे न पुढे ओ बाप सर्दी खाशी डोकन बटत बटत जडच होई गे. बट एकच शे रे सर्दी खाशी बेमार बट एकच शे, पण त्याले सुधरत नाही खिचडीला बँक कोणतं दुःख सांगू बुवा असं. इथला नेतात पिठे घ्या खिचडी ना. हा मना दोंडायचा मग गरीब माणूसनी पूर्ण लगीन जमणं मंजुरी होणार म्हणे रवी बाबा पैसा नाही म्हणे खिसामान पूर्ण ते जमी घे. म्हणतं मग काय होईना आठ दिनवर साखरपुडा. त्याला म्हणतं रुपया नाही तून खिसामा टेन्शन लिहू नको रे, साखरपुडा आठ दिनवर आहे, जिथला तांदूळ लागते साखरपुडा तिथला आपला पाहिजे लय जाय. त्यानं म्हणा हात धरले ना मला म्हणे रवी बा, म्हणतं काय तांदूळच ना विषय सोड्या म्हणे. म्हणतं का बरं मन पूर्ण साखरपुडा करीस नाही तीन क्विंटल गिऱ्हाईक दगजात म्हणे. हो म्हणा बापरे, मला असं वाटणं काय स्वतः होईन इज्जत घालाय गे म्हणतं म्हणे. मी तांदूळ भूषण करानच बंद कर दिना आती तांदूळ लय जाऊ बुवा असं. तिथला ना चाळीस लेस ना नाही होणार होतं. जे लोक सभेमध्ये बसले होते तेच आता दांगडो दाखल गरमा गलीमा. हा माणूस घरात गेला, बायकोला म्हणतो काका तुला अक्कल आहे का, एवढ्या लोकांमध्ये मी बोलत होतो, तुम्हाला पुरण वाटायला बोलवलं, लोक काय विचार करतील. बाई म्हणे मी सांगवतो ना मी ठरावतो इज्जत कमाडी बी दे काढून मी ठरावतो तुम्ही गमाई बी दिसू. अरे म्हणे इज्जत ही काय गई ते राखीले. बाई म्हणे तुमले मान्य ना मनाशिवाय तुमनी इज्जत नाही म्हणे, सर्व मान्यशी म्हणे माले. बाई बाहेरून ज्या लोक सभा होता त्या दांगडो देखाल पुढे होतात अंगणमा. म्हणे भाऊ तुमले काय वाटणं, मी काय म्हण नवराल पुरण वाटायला बोलावं का? अजिबात नाही. मना माणूस आमदारना प्रचार कराय ना आणि प्रचारसाठी तुम्ही एवढा लोक जमा व्हायचे, तुमले खाली हात कसं काय वाटलं हो म्हणे मी पुरण वाटी ठेले म्हण माणूसले आज सांगा यास ना गोड तोंड करांसाठी पुरण वाटी द्या बुवा. राखली का विकली? हा आई मायने जर ठरावून तुमची इज्जत राखूही शकते आणि आई मायने ठरावती इकू पण शकते. म्हणून माणसेशने जास्त वाजा वाजा ना. हा जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. एक म्हातारा घरात कटकट करत होता, सुनबाई म्हणते म्हातारा लई कटकट करते, नवऱ्याला म्हणते तुमचा म्हातारा लई कटकट करतो, असं करा म्हाताऱ्याला वृद्धाश्रममध्ये पाठवा. पोरगा म्हणे वृद्धाश्रममध्ये जर टाकलं तर भावकीमध्ये नातेवाईकांमध्ये हसू होईन, त्याच्यापेक्षा असं करतो म्हाताऱ्याला मा मारूनच टाकतो. म्हाताऱ्याला फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं, म्हणला बाबा चला तुम्हाला तीर्थयात्रेला घेऊन जातो. बाप म्हणे पोऱ्या काय सुधारणार भाऊ म्हणा, फोर व्हीलर गाडीमध्ये बापाला बसवलं, तीर्थस्नानासाठी घेऊन गेला. तीर्थावर घेऊन गेला, बापाचा हात धरला, स्नान करण्यासाठी घेऊन जातोय पाण्यामध्ये. गुडघ्याला पाणी होतं. बाप म्हणतो बेटा बस इथंच कर आंघोळ. म्हणले पप्पा चला पुढे. गुडघ्याचं पाणी कमरेला लागायला लागलं. बाप म्हणतो इथं बसू का बेटा, कर ना इथं आंघोळ. नाही म्हणले पप्पा चला पुढे. कमरेचं पाणी छातीला लागायला लागलं. म्हणले भाऊ बसणार आहे. म्हणे चला पुढे. बाप ना ते नाक तोंड मग पाणी जाईल. म्हणे भाऊ, म्हणे काय मला पक्क समजी घे तू आडे कसांसाठी लयलशे मला. म्हणे कसांसाठी तू मला आडे पाणी मा सोडाले लयलशे म्हणे. म्हणे हा बेटा मला समजलं रे, तू इथं पाण्यामध्येच मला सोडणार आहे, पण एक काम कर, तू जागा बदल, दुसऱ्या जागेवरनं सोड मला. पोरगा म्हणतो पप्पा तुमच्या लक्षात आलेलं ना मी तुम्हाला मारण्यासाठी इथं आणलेलं आहे, मरायचं इथं पण आहे आणि जागा बदलून पण तर मरायचंच आहे, मग इथंच मरायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? बापानं सांगितलं बेटा तू जागा बदल. मुलगा म्हणतो मरायचं आहे ना, इथं पण तर मरायचं आणि तिथं पण मरायचं, मग जागा का बदलायला लावताय? बापानं दोघं हात जोडले, पोराला सांगितलं बेटा तू जागा बदल. म्हणे बापा कशासाठी? बेटा या जागेवर मी माझ्या बापाला सोडून गेलोय, तू कमीत कमी जागा तरी बदल. काय सांगितलं? या जागेवर मी माझ्या बापाला सोडून गेलोय, तू कमीत कमी जागा तरी बदल. मला सांगायचं एवढंच आहे, तुम्ही जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. इथलं सोपं नाही शे, आडे टाळ वाजणं, आडे विना दरीशने पावट्या खेळणं, आई पखवाज वाजवणं, पेटी वाजवणं, इथलं सोपं नाही शे बरं. हो असं आहे टाळकरी वारकरी ठिकाणी असा प्रसंग होता. मला समजी जायला अरे काय मटेरियल लागावशे असं. मी शेतीने पारख करलेस कोणता वावर मग कोणतं, सगळे असे टाळकरी होते ना, वारकरी होते, वारकरी वारी जात होते, वारी जात होते. ज्या गावाला मुक्काम त्या गावच्या लोकांना ज्यांच्याकडे मुक्काम होता त्या माणसाला माहित पडलं की वारी येते, वारीला घ्यायला गेला. पण श्रीमंत माणूस होता, त्याच्याकडे पंचवीस तीस सालदार होते. पंचवीस तीस सालदार गावना लोके भजनी मंडळीशनी वारकरीशले लेवाल घ्यात, वारकरीशले इकडनं लेवाल घ्यात ना, टाळ मृदुंग नाही का, ते फुलहार वगैरे रस्त्यानं
पाय घड्या त्या फुलारांचे.
फुलांच्या पायघड्या वजनात ते वारकरी जात होते. या पंचवीस तीस सालदार देखील राहतात त्या येराले इशारा करत म्हणे का रे दिनभर आव टाकलेस नाही गाया खातच नाही, या ते नुसता चाले उन्हात तरी फुलेश्वर चालायला भेट राय ना. नेमका वारकरी जेवणले बसणार, वारकरी जेवणले बसणार, ज्याला पुरणपोळी पाहिजे त्याला पुरणपोळी, ज्याला डाळ भात पाहिजे त्याला डाळ भात, ज्याला बासुंदी पापडी पाहिजे त्याला बासुंदी पापडी, ज्याला दळण पाहिजे त्याला दळण. या सालदार येराले वाढता वाढता ठोका आहे, देख रे कितली मजा रास म्हणे, नुसता चाली उन्हात तरी कितलं बारी बारी खाय राहणार, आणि आपण आव टाकलेच नाही ते खिचडीत रास म्हणे, आको बी खिचडीत. आता त्या सालदारशने ठरावं की आपण सुद्धा वारी काढानी आई सालदार की ना सोड द्यावा ना म्हणे. मग त्या म्हणे बाकी ना सालदार का रे आपण जर वारी काढा ना ठरावं तर मग साहित्य बी ते पाहिजे की नको आपला पण. म्हणे बस जास्त काही इथला पक्का घरी राहत नाही, मागलं बिदड पाट टाका साहित्य काढलं मग. सालदार सालदारच साहित्य चोराना टाका, एक सालदारले कुदार दिना. आता त्याला समजायला पाहिजे ना भजनी मंडळानं साहित्य काय राहत असं.
त्या आता बाहेर उभा सालदार तो मधमा कुदेल सालदारले सांगित ऐ ते धुमड काढ म्हणे, धुमड. ए धुमड्या त्याला पकवाज म्हणतस रे, मुकलायले सुधरत नाही आपला हिंदूजले बरं, कोणती वस्तू काय म्हणू असं धुमड, ऐ रे धुमड पकवाज काढ रे, पकवाज पे का. एक म्हणे ऐ ती टिंगरी लैर म्हणे, ऐ रे टिंगऱ्या त्याला विना म्हणतस विना. एक म्हणे ऐ त्या जांबा बी लैर म्हणे, जांबा. गाव असं फेरी मारून बाबा म्हाताऱ्या बऱ्याच गावमा म्हाताऱ्या नातेसले जर खेवाडतस ना नात्रेसले आमना सारखा तर महाराज बाबा मन नातू अशा मजाना भजन करत मन भाऊ बाबाला म्हणता काढ भाऊ जांबा तुकाराम ओ my, त्याला जांबा नाही म्हणतस ज्ञानबा तुकोबा म्हणतस त्याले जांबा, ऐ रे जांबा हट गंगा जांबा ज्ञानोबा तुकोबा म्हणतस त्याले. आता बासुंदी पाहिजे बासुंदी, पापड्यावाला पापड्या, पुरणवाला पुरण, वजनात जेवण करली ना झोपाला जायला ना त्या सालदार गाव म्हणा भजनी मंडळ म्हणा सदस्य म्हणे बाबा म्हणे काय कीर्तनकार कोणचे म्हणे तुमना म्हणे ओ म्हणा बापरे. आणि कीर्तन आमना काय संबंध, कीर्तन म्हणा कधी माहित नाही ना आमले. या सालदार म्हणे काय हो या ते कीर्तनकार विचारणार नाही आपले तर कोणले सजत नाही म्हणे ते. मग सांगतोस म्हणे बाबा बडा सालदार एक रूम मध्ये जडे मुक्काम होता, त्याच ना म्हणा बिगडी एक मोठा होता टोळीना मालक, तो म्हणे एक काम करा रे, ज्या त्या गादीवर झोपिल्या पंगरील्या म्हणे जो बोली तो कीर्तन करी म्हणे. बडा सालदाराशनी पंगरीन झोपिली ना. साडेआठ वाजनात भजनी मंडळावालाच एक पोरगाल दाडा म्हणे जाय रे कीर्तनकार बाबाशनी उठाड म्हणे, त्यानं दरवाजा ठोका म्हणे बाबा का हो महाराज, महाराज एक बी नाही दोन बी नाही, कारण त्यासना ठरेल होतं जो बोली तो कीर्तन करी भो. एक बी सालदार बोले नाही. तो पोरगा पळत पळत पुन्हा भजनी मंडळवाला म्हणे बाबा त्या महाराज काय उठत नाही भो म्हणे. सुज्ञ बाबा होता बाबा सारखा एक, ज्यांकडे जेवण होतं तपास करा रे, जेवण माते नाही काय पडी गे मरी ती नाही घ्यात म्हणे त्या उठी कसा राहणार नाही. हा मग स्वतः भजनी मंडळवाला उन्हा दरवाजा ठोका म्हणे महाराज उठाओ, हो महाराज महाराज, पण महाराजले दाख होता जो बोली तो कीर्तन करी भो. एक बी नाही दोन बी नाही बोलेत म्हणे नक्कीच मरी ग्यात, पण मरी बी घ्या होती ना यासले गरमाई काढणं पडीन ना. दहा बारा वरीस ना पोऱ्याले साना वाटे कुदाडा, पहिले सहाना होतात गरेसले, पहिले सहाना राहत गरेसले राहत ना. हा आता सध्या पहिलं काहीच राहील नाही शिवा. तर साना वाटे दहा बारा वरीस ना पोऱ्याला कुदाड, जसा पोरगा साना वाटे कुदना तसा एक सालदारना छातीवरच जाई पडणार. तो सालदार जोडमा को काय पडना, ओ म्हणा बापरे या बाकी ना म्हणे कीर्तन तूच कर भो म्हणे, तू ओ म्हणा बापरे म्हणेल.
तो सालदार ना गयामा विना टाक दिना, त्यान गयामा विना तो मागला टाळकरीसले विचारे आता कीर्तन कसं करू बो. काय सांगे तो सालदार, हा ते कीर्तन कसं करू बो. त्या मागला टाळकरी म्हणे तवय भज्या कशा दाब्यात भो. हा इथलं सोपं नाही राहत आई. हा बशी बशी सांगणं सोपं आहे, चाल जमणी नाही, म्हणता उन नाही, वाचता उन नाही, आई सांगणं सोपं आहे. आठे होतोय समजत दयेतील काही आणि कार्यक्रम वर्षश्राद्ध असेल, पुण्यतिथी असेल, दशक्रिया विधी असेल, जे छोटे मोठे कार्यक्रम ज्यांच्यासाठी ठेवतो त्यांच्या कार्यक्रमामध्ये तेच उपस्थित नसतात, नाही का? कधी कधी लेकरांची हाक असते माईसाठी. हे मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना, मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना. हो सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना. हो सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना.
सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना.
हो अजूनही जाईना तिचा कानामधला बोल, हिरवून नेलं माझं ममतेच सोनं.
घेऊन गेलं माझ्या ममतेचं डोल, घेऊन गेलं माझ्या ममतेचं डोल.
हो अजूनही जाईना तिच्या कानामधला बोल, हिरवून नेलं माझं मायेच रे सोनं.
घेऊन गेलं माझ्या मायेचं सोनं, घेऊन गेलं माझ्या मायेचं सोनं.
मन वाऱ्यावानी पळतई, हो मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना. सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना. हो सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसना.
सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसना, दुनिया मला दिसते माझी माय दिसना.